बुलडाणा जिल्ह्यातील महसूल चोरांना अभय देणारे जिल्हाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते भुतेकर महसूल चोरांचे बनले कर्दनकाळ. देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ रेती चोरांची कापणार नाळ. वारंवार बुलढाणा जिल्हाधिकारी रेती तस्करी करणाऱ्या चोरांना अभय का देतात याबाबत सामाजिक कार्यकर्ते संतोष भुतेकर यांनी जिल्हाधिकारी तथा महसूल यंत्रणा यांना उपशापासून ठिकाण पोहोचेपर्यंत या अगोदर सतत लोकशाही मार्गाने आंदोलनाच्या माध्यमातून महसूल चोरी अनेक वेळा थांबवून प्रशासनास एक प्रकारे चपराक आणि नाकारतेपणाची जाणीव करून दिली. जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यावर शाब्दिक थर्ड डिग्री वापरून पाहिली तरीही कातडी ओढवून कळस गाठत बुलढाणा जिल्हाधिकारी रेती चोर प्रमाण थांबविता आले नाही. लोकसभा निवडणुकीच्या काळात तर हद्द पार केली होती. आता येथील निवडणूक झाली, परत एकदा संतोष भुतेकर यांनी रेती चोराविरुद्ध आंदोलनाचा बडगा उगारला असून उपविभागीय अधिकारी खडसे यांच्या सूचनेनुसार तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांनी व त्यांच्या चमूनी खडकपूर्णा धरणात बोटीद्वारे उतरून तब्बल 11 रेती उपसा करणाऱ्या बोटी दृष्टिक्षेपात टाकल्या. मात्र निसर्गाने साथ न दिल्याने सुसाट वारा आणि पावसाने लावलेली हजेरी यामुळे पथकाची बोट डोलायला लागली. अगदी जीव धोक्यात घालून रेती चोरांची नाळ तोडणार या उद्देशाने धरणात उतरलेल्या NDRFच्या पथकाला कारवाईविना माघारी फिरावे लागले. जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी जर अधिक बळ पाठविले असते तर मोहीम फत्ते झाली असती, हे मात्र नक्की. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.